खानापूर मतदारसंघात सध्या विचित्र राजकीय परिस्थिती पाहायला मिळत आहे. मतदारसंघातील सुहास भैया बाबर, वैभवदादा पाटील, गोपीचंद पडळकर, देशमुख हे चारही प्रमुख गट महायुतीच्या घटक पक्षात आहेत. सुहास भैया बाबर यांनी वैभवदादा आणि पडळकर बंधूंना तगडं आव्हान दिलंय. महायुतीकडून माझी उमेदवारी फायनल असल्यानं विरोधकांना अन्य पक्षातून किंवा अपक्ष लढावं लागेल, असा दावा विकास कामासंदर्भातील पत्रकार परिषदेत सुहास भैयांनी केला आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असताना महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गटातील नेत्यांमध्ये आपल्या उमेदवारीसाठी दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यानुसार खानापूर आटपाडी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे नेते सुहास भैया बाबर, भाजपचे आमदार गोपीचंदजी पडळकर आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते वैभवदादा पाटील यांच्या तिकिटासाठी हेवेदावे सुरू आहेत. त्यामुळं सुहास भैया बाबर यांना महायुतीची उमेदवारी मिळाल्यास अन्य इच्छुक उमेदवारास महाविकास आघाडीतून लढावे लागणार आहे. मात्र महायुतीची उमेदवारी निश्चित असलेले सुहास भैया बाबर महाविकास आघाडीकडून देखील मला ऑफर असल्याचं सांगत असल्यानं आता विरोधकांनी जायचं कुठं, अशी चर्चा सध्या खानापूर मतदारसंघात रंगू लागली. टेंभू योजनेच्या पाण्यावर या मतदारसंघाचं राजकारण 1995 पासून होत आले. भाजप, शिवसेना या बिगर काँग्रेस विचारांचं सरकार 1995मध्ये राज्यात सत्तेवर आलं. त्यावेळी जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी आणि तत्कालीन वांगी, भिलवडी, कवठेमहांकाळ, शिराळा आणि जत या पाच मतदारसंघातून पाच आमदार निवडून आले होते. त्यावेळी या पाच पांडवांनी म्हैसाळ, ताकारी आणि टेंभू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा दिला आणि या सिंचन योजनांना खऱ्या अर्थानं गती मिळाली. गेल्या 2 दशकात या योजनांचे पाणी दुष्काळी टापूत फिरल्यानं जसं अर्थकारण बदललंय, तसंच राजकारणही बदलत गेलं. स्वर्गीय बाबर यांनी टेंभू योजनेसाठी आग्रह धरत राजकीय तडजोडी करत सहाव्या टप्प्याचा आग्रह धरला. आता या योजनेला मंजुरीही मिळाली असून 5,500 कोटींच्या खर्चाच्या सहाव्या टप्प्याच्या पूर्तीनंतर मतदारसंघातील एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, या भरवशावर सध्या बाबर गट मतदारांना सामोरा जात आहे. गेल्या 5 वर्षात हजारो कोटी रुपये विकास कामावर खर्च केले असून.
भाऊंच्या पश्चात हा गट पुन्हा ताकदीनं उभा करणं आणि मतदारसंघावर प्रभुत्व राखणं हेच बदलत्या राजकीय स्थितीत सुहास बाबर यांचं ध्येय आहे. पण मंडळी, येत्या विधानसभेला खरंच सुहास भैया आमदार होतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.